हॅलो, अं, मी आज परत एकदा लाईव्ह आली आहे. किती वाजलेत? साधारण पावणे दहा वगैरे वाजलेत आणि आम्ही आज गेलो होतो मरीन ड्राईव्हला. मी मुंबईत आली आहे आज सकाळी. तर मरीन ड्राईव्हला गेलो, सगळं फिरलो थोडंसं, तो पट्टा जो आहे मरीन ड्राईव्हचा तो. आणि मग त्याच्यानंतर आम्ही अ, आलो आहोत. अ, हा नको मला, तो माझा याच्यातला हवा आहे, पॅकेटमधला. जाऊ दे, नसेल तर सोडून दे.
नाही नाही बघायचं का तुला?
हं, बघते. योगेश, हां. सॉरी, सिग्नल गेला होता. तर अ, हं, काय सांगत होते बरं मी तुम्हाला? हां, तर आम्ही मरीन ड्राईव्हला गेलो, तिथे फिरलो थोडा वेळ. अ, ट्रायडंट हॉटेल, नंतर अ, कुठलं ओबेरॉय हॉटेल, तिथून पुढे पुढे गेलो आणि चालत चालत बराच वेळ गेलो. मग नंतर वाटलं आता चला जेवायला जाऊया. सो आम्ही परत गेलो. जसं आज सकाळी मी तुम्हाला दाखवलं की सागरमाथा नावाचा क्लब आहे, तिकडे आम्ही गेलो होतो. तसं आत्ता रात्री आलोय आम्ही यू एस क्लबमध्ये. हा पोलोचा क्लब आहे आणि परत एकदा समुद्रकिनारीचा आहे. तर अ, म्हणजे अक्षरशः माझ्या पुढे एक जेवणाची लाईन आहे आणि त्याच्या पुढे समुद्रकिनारा आहे. मी तुम्हाला जस्ट दाखवते. हे बघा, ती जी लोकं जेवायला बसली आहेत त्याच्या पुढे समुद्रच आहे, अरबी समुद्र आहे. तर परत आम्ही एका ओपन स्पेसमध्ये जेवायला आलोय. तर नेव्ही नगरची ही खासियत आहे की इथे ना हे दोन महत्त्वाचे क्लब आहेत, सागरमाथा आणि यू एस क्लब. तर अ, सकाळी तिकडे जेवलो म्हणून आता इथे आलो. आणि उद्या मी जाणार आहे आपल्या सबस्क्रायबरनी सजेस्ट केलेल्या ठिकाणी. आपले मुंबईचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी मला तीन गोष्टी सांगितल्या. पिझ्झा बाय the बे, तर आज मी ते बघितलं, ट्रायडंट हॉटेलच्या जवळच आहे आणि I think H D F C बँकेच्या मागे ते आहे पिझ्झा बाय the बे. तर तिथे सक अजून एक त्याचं नाव आहे ब्रेकफास्ट बाय the बे. तर मी योगेशला म्हणलं आपण उद्या सकाळी ब्रेकफास्टला तिकडे जाऊया. अजून एका सबस्क्रायबर सांगितलं की पारसी डेअरीचं स्वीट शॉप आहे तिकडे. तर मग मी तिकडे पण अ, जाणार आहे उद्या आणि तुम्हाला तिकडून दाखवणार आहे पारसी डेअरीचं जे सबस्क्रायबरनी हां जे सबस्क्रायबरनी सजेस्ट केलंय तर ते मी तुम्हाला उद्या ते पण दुकान दाखवीन. नंतर प्रतीक्षा म्हणजे माझी बहीण आहे, तिचा नवरा म्हणला की तिथे अँबॅसेडर हॉटेलच्या समोर काय आहे तिथे सांगितलं त्याने, इराणी इराणी कॅफे, त्याच्याकडे काय खायचं, पट्टी समोसे वगैरे, तर ते मी खाणार आहे.
इराणी इराणी कॅफे. हां.
आणि अजून एका सबस्क्रायबरने सांगितलं काळा घोडा फेस्टिवल चालू आहे आणि उद्याचा त्याचा लास्ट दिवस आहे. सो सकाळी मी काळा घोडा फेस्टिवलला पण जाणार आहे, कारण वेगवेगळ्या सुंदर सुंदर गोष्टी बघायला मिळतात. पाहिजे तर विकत पण घेऊ शकता, पण बेसिकली असं मला बघायला आवडतं एक्झिबिशन अशी ज्याच्यात छान छान आर्ट वगैरे असते. तर बघा पॉवर ऑफ सबस्क्रायबर्स की त्यांनी मला एवढ्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. हॅलो रश्मी, आज तुम्ही पहिल्यांदाच आलायत का?
तर असं मुंबईमध्ये मरीन ड्राईव्हच्या आजूबाजूला किंवा अ, साऊथ मुंबईमध्ये काय काय करायला आहे ते चार आयटम्स, ॲक्शन आयटम्स मला सापडलेत. आणि संध्याकाळी माझ्या बहिणीचा डान्स आहेच आहे तिकडे एन सी पी एला. N C P A just मागे ट्रायडंट हॉटेल किंवा त्या लेनमध्ये.
नाही, माझंही झालं.
इथे मध्ये मध्ये ना कनेक्शन जात आहे कारण हॅलो रश्मी, तुम्ही पहिल्यांदाच आलायत का? लाईव्ह सेशन चालू आहे आणि अ, मी आली आहे अ, नेव्ही नगरमधल्या यू एस क्लबमध्ये आणि इथे मी आज डिनर घेणार आहे. सकाळी मी लंच जिथे घेतलं त्याला सागरमाथा म्हणतात आणि मधनं मधनं कनेक्शन जात आहे बरं का, कारण मी ओपन स्पेसमध्ये आहे आणि अ, बाजूला ना हा क्लब इतका छान आहे की ज्यांचे अ, मुलांचे वगैरे लग्न असतील तर ते इथे पार्टी देऊ शकतात. तर हे सगळं समुद्रकिनाऱ्याची जागा आहे आणि it's like private जागा, कारण फक्त ही आर्मी नेव्ही एअरफोर्सलाच वापरायला मिळते आणि तुम्ही या क्लबचं मेंबर असावं लागतं. तर अ, योगेश पुण्याच्या आर एस आयचा मेंबर आहे, त्यामुळे तो इथे ऑफकोर्स आर्मीतलं कोणी इकडे येऊ शकतं. तर आम्ही इथे पूर्वी योगेश जेव्हा दोन तीन वर्ष होता तेव्हा आम्ही इथे यायचो. तर आत्ता कोणाचं तरी लग्नाचं रिसेप्शन चालू आहे, त्यामुळे तिकडे डीजे बीजे लावला आहे आणि आवाज येतोय. अ, पण it's a luxury, कारण अ, या ठिकाणी अ, ल- लग्न करणं, योगेशच्या एका मित्राचं आर्मीतला होता तो, त्याने आर्मीत सोडलं, त्याच्या मुलाचं लग्न इथे झालं होतं, म्हणजे अ, समुद्रकिनारी, I think सागरमाथाला झालं होतं, राईट? झाडाखाली लग्न लावणं आणि सागरमाथाच्या खालती मी आज सकाळी दाखवलं की एक गझिबो आहे तिकडे, मस्त संध्याकाळी अक्षता वगैरे पडल्या होत्या. It's fun, कारण समुद्रकिनारी लग्न is a luxury for <coughs> everyone. Hello Swati. See, मधनं मधनं एक कनेक्शन जातंय हे लक्षात ठेवा. सो कनेक्शन सारखं सारखं जातंय, तर मी मध्ये मध्ये दिसले नाही तर तर बेसिकली इथे ऑर्डर केलंय सूप आणि टोमॅटो सूप आणि क- बिर्याणी, व्हेज बिर्याणी. कंटाळा आलाय मला खायचं, पण उद्या, हॅलो सपना, उद्या मी जाणार आहे काळा घोडा फेस्टिवलला वगैरे, असं जरा मजा करणार आहे सकाळी आणि मग होपफुली मी संध्याकाळी परत निघेन, कारण फक्त अडीच तासामध्ये आपण पुण्याला जाऊ शकतो. तो प्रोग्राम आठपर्यंत आहे, साडेआठला संपला तर आम्ही नऊ, दहा, अकरा, अकरापर्यंत परत पुण्याला येऊ शकू. सो मला वाटतंय की मी उद्याच अ, येईन. सारिका, आज तुम्ही पहिल्यांदा करताय का सारिका? हॅलो. हां हा लाईव्ह सेशन आहे, सो ज्यांना हाय हॅलो म्हणायचं आहे ते म्हणू शकतात. दोन चार वेळा हाय हॅलो म्हटलं की मग मला पण कळतं आणि मग थोडी ओळख वाढते असं माझ्या लक्षात आलंय. आता मी स्वातीला ओळखते, नंतर सपनाला ओळखते, अजून जे जे असं हाय हॅलो म्हणतात ना त्यातल्या बऱ्याच लोकांना मी ओळखते पण. तर अ, मी आहे punerikaku आणि मी स्वयंपाकाचे व्हिडिओ पूर्वीच टाकलेले आहेत, पण तुम्ही सर्च केले तर तुम्हाला ते अजिबात सापडणार नाहीत. त्याचं मेन कारण हे आहे की अ, दादरला सुविधा सारी शॉप छान आहे. ओ आता मला उद्या वेळ कमी आहे ना, तर मी हे साऊथ बॉम्बेचंच काय काय जे सापडेल तेवढं करणार आहे. म्हणजे सी माझा प्लॅन हा आहे की ब्रेकफास्टला पिझ्झा बाय the बेला जायचं किंवा breakfast by the bay. <chuckles> Okay, thank you Sarika. पण आज तुम्ही हाय हाय पहिल्यांदा म्हणलात मला वाटतं. लाईव्ह पहिल्यांदा आलात का? म्हणजे हाय असं रिस्पॉन्स कराय द्यायला. तर मी माझा प्लॅन आहे सकाळी ब्रेकफास्टला पिझ्झा बाय the बेला किंवा ब्रेकफास्ट बाय the बेला जायचं. मग पारसी डेअरीमध्ये जाऊन तुम्हाला लाईव्ह सेशन दाखवायचं की ती पारसी डेअरी कशी आहे आणि मग काळा घोडाला जाऊन यायचं, मग रूमवर यायचं. कला निकेतन आहे साऊथ बॉम्बेला. ओके. कला निकेतन म्हणजे ती पुण्याची ब्रांच त्यांचंच आहे का ते? जाऊ शकते मी. गुड आयडिया सपना. कला निकेतन लक्षात ठेव प्लीज, लिहून ठेव ना आपल्या व्हॉट्सअपवर लिही ना प्लीज. कला निकेतन मी विसरू शकते. अं, तर कला निकेतनला पण मी जाऊ शकते. I just hope की काळा घोडामध्ये साड्या मिळतात का? योगेश फोटो काढतोय म्हणून मी तिकडे बघतीये. अं, तर सूप आलेलं आहे आत्ता, ते घ्यायचंय मला. आणि अं, आज माझा प्लॅन होता कुठेतरी जाऊन खायचं तिकडे, पण ना पुण्यासारखं काही तिकडचं कळत नाही मला मुंबईतलं, त्यामुळे असं मी पटपट जाऊन काही खाऊ शकले नाही. अ, तर हां, तर मी काय सांगत होते, माझे स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत पण ते तुम्हाला सापडणार नाहीत. त्याचं मेन कारण मी कीवर्ड्स वगैरे नीट दिलेले नाही आहेत. तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा किंवा हॅशटॅग Pradnya Joshi, हॅशटॅग भेंडीची भाजी असं बघू शकता. पण प्लेलिस्टमध्ये गेलात तर भाज्या, कोशिंबिरी, चटण्या असं सगळं आहे. प्लेलिस्टमध्ये तुम्हाला इनफॅक्ट भरपूर गोष्टी मिळतील, कुठे काय कुठे काय ते पण मी दाखवते आणि भारतातलं भारताच्या बाहेरचं पण दाखवते. अ, मी ट्रॅव्हलर आहे, मला खूप आवडतं ट्रॅव्हल करायला. मी बरेचसे म्हणजे बऱ्याच ठिकाणी जाऊन.
तिकडे शिफ्ट करायचं का?
नाही, आता नाही, मी लाईव्ह मध्ये आहे ना, मी कसं शिफ्ट करणार? तुला पाहिजे तर तू जाऊन बस. It's okay ना. अ, तुला पाहिजे तर तू तिकडे जाऊन बस ना. तर अ, मी ट्रॅव्हल मला आवडतं, तर मी आता बघा आली आहे तर मी फुल टू एन्जॉय करते. म्हणजे एक न एक मिनिट मी वाया नाही घालवत. फक्त मला ना हल्ली वाटतं की दुपारी थोडी विश्रांती घ्यावी. तर तीन वाजल्यापासनं सहा सात पर्यंत मी थोडी आराम केला. आणि अ, तू तिकडे जाऊन बघून ये की तुला अगदी काही दिसतंय का.
काय दिसत नाही.
हां, अंधारामुळे तसंही काही दिसणार नाही है ना. अ, तर तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. नंतर अल्झायमर व्लॉग्स व्लॉग्स असतात माझे, म्हणजे मला जे आवडतं ते मी काही टाकते. तर आज मी स्त्रियांनी स्वतःचं रक्षण कसं करावं याबद्दल सांगितलंय. पण मला सकाळी एक पॉईंट सांगायचा राहिला की चुकून माकून जर एखादी स्त्री असेल की जी थोडीशी अ, काय म्हणतात ना, दुसऱ्या व्यक्तीकडनं फसली गेली आहे, तरी मला असं वाटतं की तिने अ, ते विसरून जावं आणि आपलं पुढे आयुष्य परत पॉझिटिव्ह आणि नीट स्वतःला पण माफ करावं आणि पुढे चालू करावं आणि मागच्या आठवणी सगळ्या बंद करून टाकाव्या आणि अ, एक चूक झाली आयुष्यातली, जशी चूक होणं ही पण एक लाईफमधली प्रोसेस आहे, तर ती झाली असं समजावं. म्हणजे एक तर पहिलं स्वतःच प्रोटेक्ट करावं, पण स्वतःला प्रोटेक्ट नाही करायला जमलं, अशा पण काही स्त्रिया असू शकतात. तर मला असं वाटतं की त्यांनी त्याचा एवढा बाऊ न करता ते तो चॅप्टर बंद करून टाकावा. बंद करायला येत नसेल तर काउन्सिलर वगैरे असतात, एम ए सायकोलॉजी नाहीतर सायकॅट्रिस्ट, त्यांच्याकडे जाऊन ते दुःख कमी करून घ्यावं, म्हणजे प्रोसेस करून घ्यावं आणि मग पुढे मात्र हे सगळं प्रोटेक्शन घ्यावं. कारण अ, काही बायका अशा असतील ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल, त्या म्हणतील अरेच्चा मी तर अशी फसली गेले, मी मला तर असं नुकसान झालं माझं, न माझ्या माझ्या बाबतीत अशी सेक्शुअल हॅरॅसमेंट झाली माझ्या नकळत. तर असं जर कोणाबरोबर होत असेल तर ठीक आहे, आता काय जगात सगळं होत असतं, त्यामुळे असं म्हणून सोडून द्यावं आणि पुढे जावं असं मला वाटतं. म्हणजे त्यांनी तिथेच अडकून पडू नये, नाही तर मग आध्यात्मिकदृष्ट्या तुम्ही परत त्या पास्टमध्ये अडकता आणि मग प्रेझेंट खराब होतं, राईट? सारखे भूतकाळाचे विचार केले तर. तर हे मला एक सकाळच्या पॉईंट, सकाळच्या ह्याच्यात मला वाटलं की सांगितलं नाहीये मी, पण अ, मुद्दा हा आहे की मध्यात राहणं आवश्यक आहे. कोणाकडनं अत्याचार सहन नाही करायचे आणि कोणाला आपण पण अत्याचार करायचे नाही. पण स्त्रियांना अत्याचार करा सहन करायचे चान्सेस जास्त असतात, ब- न- म्हणजे बऱ्याच वेळा, कारण ज्या त्या स्त्रिया अ, वाट त्यांना घराची अटॅचमेंट खूप असते आणि क- त्यांना वाटतं माझा संसार, माझा नवरा, माझं घर, माझं ऑफिस, आणि मग सगळीकडे त्या इमोशनल पण असतात. तर पहिलं म्हणजे विस्डम कर्टली ठेवायला शिकलं पाहिजे. तुम्ही बघितलं असेल जर YouTubeवर कोणी काही कमेंट केल्या, सुतरफेणी आणि बासुंदी फेमस आहे. ओके, पारसी डेअरीची बासुंदी आणि सुतरफेणी फेमस आहे का? ओके, थोडं ब्लर होतंय का? बर, I think मी अ, इथे आहे ना, मग मी असं करते आता उद्याच बोलते किंवा उद्या बोलूया आपण. चला मग बाय, कारण ब्लर आहे तर मग बोलण्यात पॉइंट नाही. आणि म्युझिकचा पण खूप आवाज आहे. येतोय? एनिवे, पण मी तुम्हाला युएस क्लब एकदा दाखवते थोडासा. तुम्हाला समुद्र किनारा कुठे आहे ते दाखवते. हे बघा इकडे, इकडे जर तुम्ही बघितलात ना तर हा आहे समुद्र आणि हा क्लब पण असा बराच मोठा पसरलेला आहे. आणि तिकडे एक असं वॉक पण आहे लांबपर्यंत. सो चला बाय बाय. Bye bye.